डिलिव्हरी बॉयच्या जीवाशी खेळणारा डॉमिनोज प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉमिनोज प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डिलिव्हरी बॉईजला कंडम गाड्या देऊन लोकांना उडवायला लावलेले, गुलाम बनवलेले डिलिव्हरी बॉईज, अशी मॅनेजमेंट पैदा करते की मॅनेजमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉमिनोज पिझ्झा मुर्दाबाद, मुर्दाबाद, डॉमिनोज पिझ्झा मुर्दाबाद, डॉमिनोज पिझ्झा मुर्दाबाद. डॉमिनोज कंडम झालेले आहेत. हॅलो सर, वंदे मातरम. हा, एक विनंती होती सर. हा, डॉमिनोज पिझ्झाच्या ज्या डिलिव्हरीच्या गाड्या आहेत ना, मोटरसायकली सर, हा, त्यांचं अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण त्या मेंटेन नाही आहे. आणि डिलिव्हरी बॉय जे आहेत ते लाचार आहेत बिचारे, त्यांना जर काम करायचं असेल तर आरडाओरडा करता येत नाही. काल एका डिलिव्हरी बॉयनी एका धुणं भांडी करणाऱ्या गरीब महिलेला उडवलं. हा, आणि तर त्याला भरपाई म्हणून फक्त दहा हजार रुपये मागितलेले, तर कंपनी ते द्यायला तयार नाही. मी त्या आउटलेटला आलोय, पाहतोय मी, त्या सगळ्या गंज लागलेल्या गाड्या आहेत. हा, तर सगळ्या डोमिनोजच्या आउटलेटच्या गाड्यांचा प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही चेकिंग चेकिंगला माणसं पाठवताय का? चालेल sir, thanks a lot sir, thanks a lot. हो, हे होते second R S T O Nashik Prashant Deshmukh sir. आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, त्यांनी आता या सगळ्या गाड्यांची रेड करायची ठरवलेली आहे. डॉमिनोजला सरळ मार्गाने सांगतोय आम्ही, त्या महिलेला यांना लुटायचं नाही. त्या महिलेचं कुठलंही ब्लॅकमेल करण्याचा इरादा नाही. त्या महिलेचं फक्त एवढं म्हणणं आहे, दहा हजार रुपये देऊन टाका, माझा जो खर्च झालेला आहे, मला जे जखमी केलेलं आहे तुम्ही, तेवढंच. माझं बाकी काही म्हणणं नाही. त्या मुलाच्या विरोधात मला तक्रार सुद्धा दाखल करायची नाही. ही ती महिला आहे, त्या महिलेचे हाल बघा कसे करून ठेवलेले आहेत. हे बघा, नीट बघा, हे बघा किती जखमी केलंय त्या महिलेला बघा. आणि ही महिला काबड कष्ट करून आपलं पोट भरते, मुलांचं पोट भरते, तिची ही अवस्था आहे.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेले आता.
आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलेलं आहे. काल त्यांनी सिव्हिलमध्ये दाखल केलं, पन्नास रुपये सुद्धा खर्च आला नाही. आणि या महिलेने सांगितलं मला सिव्हिलला न्या, बिचारी.
रिपेअर गाड्या सगळे पाठवले.
हे बघा, हे खाली पडलेली रिंग. ए ए हे कर, एक मिनिटाचा व्हिडिओ बनव रे,
बेरिंग आहे, बेरिंग.
हे नुसतं फोन लावतोय, कोण आहे काय त्याला किती वेळेस कट केला?
कट कर येतो.
पाच वेळेस कट केलाय मी.
हॅलो, काल उडवलेली गाडी कोणची हो?
डायनामोच फुटला तिथं.
हा, ही बाई
कुठलं डायरेक्ट
कोणची निळीवाली होती का?
निळीच निळीच होती, निळीच.
हे बघा, या निळ्या गाड्या ज्या आहेत ना, या कंडम झालेल्या गाड्या आहेत सगळ्या. हे बघा, या गाड्यांची अवस्था बघा. हा, हे बघा ही गाडी.
या गाडीने उडवलेलं आहे.
या गाडीने
या गाडीनं तिला उडवलेलं आहे. आणि हे डॉमिनोज आहे, दाखवा.
गाडीची अवस्था.
तथाकथित इंटरनॅशनल का नॅशनल ब्रँड आहे हा.
मी फोटो पण काढेल होता तिथं.
एक नंबरची हरामखोर कंपनी आहे ही. आणि या हरामखोर कंपनीचे हरामखोर प्रशासन आहे. एक नंबरचे निचाड माणसं आहे, इतके टाईट आहेत का.
आणि आम्हाला गाडी नंबर दुसरा दिला त्या गाडीचा.
माझी पण व्हिडिओ काढतोय.
कर ना, चालू कर ना,
हो, इकडे ना.
पण पेट्रोल तर राहिला पाहिजे ना त्याच्यात.
चालू कर.
घ्या मराठी.
हा, काय झालंय? आणि इकडं काय झालंय?
ते कानातलं बरड बघा दादा.
कुठं काय?
गाडीचं सायलेन्सर गेलेलं आहे इथं, ते चेक करतो तो म्हणतो माझी शूटिंग करता का?
हा हा.